तर मी पौर्णिमा, पौर्णिमाज रेसिपीमध्ये आपले सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज मी आपल्याला गावरान पद्धतीची chakvatachibhaji कशी बनवायची ते दाखवणार आहे. माझी रेसिपी जर तुम्ही पहिल्यांदाच पाहत असाल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, सोबतच बेलचे आयकॉनही प्रेस करा. या चाकवताच्या भाजीमध्ये भरपूर प्रमाणात विटॅमिन्स असतात, त्यामुळे ही सर्वांनी भाजी खाणे अत्यंत आवश्यक आहे. ज्यांच्या रक्तामध्ये हिमोग्लोबिन कमी असेल त्यांनी तर ही भाजी आवर्जून खाल्लीच पाहिजे. त्याशिवाय या भाजीमध्ये पोटॅशियम, फॉस्फरस तसेच लोहही भरपूर प्रमाणात असते, त्यामुळे ही भाजी सर्वांनी आवर्जून खावी. चला तर मग आता जास्त वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूयात. गावरान पद्धतीची chakvatachibhaji बनवण्यासाठी इथे मी एक जोडी chakvatachibhaji घेतलेली आहे. ती व्यवस्थित साफ करून स्वच्छ धुवून नंतर कापून घेतलेली आहे. त्यासोबतच मी इथे 2 चमचे कच्चे शेंगदाणे घेतलेले आहेत, 2 चमचे चण्याची डाळ भिजवलेली घेतलेली आहे, 8-9 मिरच्या घेतलेल्या आहेत, फोडणीसाठी लसूण आणि जिरंसुद्धा घेतलेलं आहे, 10-12 लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत. त्यापैकी मी थोडासा लसूण चाकवत शिजायला टाकणार आहे, त्यामध्ये घालणार आहे आणि थोडासा फोडणीसाठी वापरणार आहे. चला तर मग आता आपण पहिल्यांदा chakvatachibhaji शिजायला घालूया. चाकवत शिजवण्यासाठी मी इथे कुकर ठेवलेला आहे गॅसवर. त्यामध्ये आता पहिल्यांदा मी शेंगदाणे घालते. चण्याची डाळ भिजवलेली आहे ही चण्याची डाळ. त्यानंतर थोडासा लसूण घालते. आणि हिरव्या मिरच्या घालते. ह्या कमी तिखट मिरच्या आहेत, त्या तोडून घालते मी अशा. त्यानंतर हा चाकवत आपण यामध्ये कुकरमध्ये घालून घेऊया.
थोडंसं मीठ घालूया. मी इथे पाव चमचा मीठ घालते. आता यामध्ये मी 1 ग्लास पाणी घालते. आता कुकरचे झाकण बंद करून आपण याच्या 2 ते 3 शिट्ट्या करून घेणार आहोत. चला तर मग आता आपण कुकरमध्ये भाजी शिजायला ठेवलेली आहे. आपला इथे कुकर थंड झालेला आहे. आता आपण झाकण काढून बघूया. भाजी छान शिजली आहे. आता आपण ही मॅश करून घेऊया थोडी. मॅशरने आपण भाजी मॅश करून घेऊया किंवा तुमच्याकडे जर रवी असेल लाकडाची तर त्यानेही तुम्ही अशी भाजी मॅश करू शकता. व्यवस्थित ही मॅश करून घ्यायची आहे भाजी. यामध्ये जे आपण शेंगदाणे टाकलेलं आहे ते सुद्धा हे उकडल्यामुळे शिजवल्यामुळे खायला खूप छान लागतात. भाजीमध्ये ते मध्ये मध्ये दाताखाली येतात, मस्त लागते भाजी त्याने. शेंगदाणेही आपले मस्त लागतात ते. मॅश करून झाले आहे भाजी. आता आपण फोडणीची तयारी करूयात. फोडणीसाठी मी इथे एक पॅन ठेवलेला आहे, त्यामध्ये 1 चमचा मी तेल घातलेलं आहे. त्यामध्ये आता आपण पहिल्यांदा जिरं घालूयात. जिरं आपलं फुललं आहे. आता आपण लसूण घालूयात. लसूण मी ठेचून घेतलेला आहे. लसूण ठेचून घातल्यामुळे याची भाजीची टेस्ट एकदम सुंदर लागते, सुरेख लागते. आता यामध्ये मी लाल तिखट आणि हळद घालते. आता यामध्ये भाजी घालूया शिजवलेली.
आता यामध्ये आपण या कुकरमध्ये अर्धा ग्लास पाणी घालूयात आणि ती थोडीशी भाजी त्याला चिकटलेली आहे ती आपण यामध्ये ओतून घेणार आहोत. या स्टेजला आपण मीठ चेक करायचं आहे, कारण भाजी शिजवतानाही आपण मीठ घातलं होतं, त्यामुळे आता पहिल्यांदा आपण चेक करायचं आहे. त्यानंतरच जर मिठाची गरज असेल तरच आपण यामध्ये मीठ थोडंसं ॲड करणार आहोत. माझं इथे मीठ पुरेसं घातलेलं आहे भाजीमध्ये, त्यामुळे मला पुन्हा मीठ घालण्याची गरज नाही. या भाजीमध्ये व्हिटॅमिन ए, व्हिटॅमिन बी आणि व्हिटॅमिन सी भरपूर प्रमाणात असतं. त्याशिवाय यामध्ये पोटॅशियम, फॉस्फरस हे सुद्धा मुबलक प्रमाणात असतं. त्याशिवाय जर कोणाचं हिमोग्लोबिन कमी असेल तर त्यांनी तर नियमितपणे ही भाजी खाल्लीच पाहिजे. या भाजीमुळे हिमोग्लोबिन वाढवण्यास मदत होते. अशी ही गावरान पद्धतीची चाकवतीची gargatibhaji इथे मी आज तुम्हाला दाखवली आहे. आता या भाजीला उकळी आली मस्तपैकी की आपण गॅस बंद करणार आहोत. भाजीला इथे मस्त उकळी आलेली आहे. आता आपण गॅस बंद करूया. इथे आपली गावरान पद्धतीची chakvatachibhaji झालेली आहे. इथे आपली गावरान पद्धतीची chakvatachibhaji खाण्यासाठी तयार आहे. वेळात वेळ काढून माझी रेसिपी पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून खूप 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 धन्यवाद. पुन्हा आपण भेटू अशाच काही झणझणीत चमचमीत अशा नवनवीन रेसिपींसोबत. धन्यवाद.